राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन संस्थगित, बारा विधेयकं मंजूर. पावसाळी अधिवेशन तीस जूनपासून होणार सुरू. मोठं बहुमत असूनही अधिवेशनात विरोधकांना पूर्ण वाव देत सकारात्मक दृष्टिकोनातून महत्त्वाची विधेयकं संमत, मुख्यमंत्री. अधिवेशनात जनहिताच्या मुद्द्यांना बगल देत फुटकळ मुद्द्यांवर सरकारनं वेळ वाया घालवल्याचा विरोधकांचा आरोप. राज्यात तीस लाख रुपये किमतींवरील इलेक्ट्रॉनिक वाहनांवर लावलेला सहा टक्के कर मागे घेतला जाईल, मुख्यमंत्र्यांची विधान परिषदेत घोषणा. पायाभूत सुविधांच्या विकासाला सरकारचं प्राधान्य, निवडणुकीत दिलेल्या आश्वासनांची पाच वर्षात शंभर टक्के पूर्तता करणार, अंतिम आठवडा प्रस्तावाच्या उत्तरात एकनाथ शिंदे यांची ग्वाही. विधानसभेच्या उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अण्णा बनसोडे यांची बिनविरोध निवड. विधानसभेत मुख्यमंत्र्यांनी मांडलेला प्रस्ताव एकमतानं मंजूर. भारतीय संविधानानं देशात मोठी सामाजिक आणि आर्थिक क्रांती आणली. हे संविधान जगातलं सर्वोत्तम संविधान असल्याचं मुख्यमंत्र्यांचे गौरवोद्गार. मुंबईत आयकॉनिक इमारती उभारण्यासाठी नवं धोरण आणलं जाईल. राज्यातल्या पन्नास विकास योजना आणि पाच नगररचना योजनांना मंजुरी, उपमुख्यमंत्र्यांची विधिमंडळात घोषणा. ग्रामीण आणि मध्यम वर्गाला समृद्ध करणाऱ्या सहकाराचं मॉडेल शिक्षणात नवा अध्याय रचेल, त्रिभुवन सहकारी विद्यापीठ विधेयकावरच्या चर्चेदरम्यान अमित शहा यांनी व्यक्त केला विश्वास. बँकांच्या अनुत्पादक मालमत्ता कमी करण्यात सरकारला यश, बुडीत कर्जांच्या वसुलीसाठी सरकार कटिबद्ध, बँकिंग सुधारणा विधेयकावरच्या चर्चेत वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांची ग्वाही. अलाहाबाद उच्च न्यायालयानं अल्पवयीन मुलीवरील अत्याचारासंदर्भात दिलेल्या वादग्रस्त निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती. आणि मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख खून प्रकरण संघटित गुन्हेगारी कट असल्याचा उज्ज्वल निकम यांचा युक्तिवाद, पुढची सुनावणी दहा एप्रिल रोजी.